महेश गाडेकर हा भाजपाचा कार्यकर्ता नसून तो आपल्या पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केला.
महेश गाडेकर हा भाजपचा कार्यकर्ता नसून तो ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचाच कार्यकर्ता असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केला आहे. मुंबईत शरद पवार यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या पक्षाच्या एका बैठकीत महेश गाडेकर यांच्या उपस्थितीवरून सोलापुरात वादंग उठला होता. राष्ट्रवादीच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महेश गाडेकर यांच्या उपस्थितीला हरकत घेतली होती. महेश गाडेकर हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता नसून तो भाजपचा असल्याचं म्हटलं होतं.
आदरणीय शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या शहराचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आढावा बैठक घेतल्या होत्या. त्यामध्ये सोलापूरची सुद्धा आढावा बैठक होती आणि त्या आढावा बैठकीला काही मोजक्याच निमंत्रित लोकांना तिथं बोलवण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रदेश प्रतिनिधी होते, शहराध्यक्ष होते, जिल्हाध्यक्ष होते, खासदार होते आमच्या पक्षाचे आणि आमदार होते. तर या बैठकीला अपेक्षित ज्यांना बोलवलं होतं ते लोक जाणं तिथं अपेक्षित होतं, परंतु शहराध्यक्षांनी तिथं त्या बैठकीला न जाता तिथं एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून एका व्यक्तीला पाठवलं आणि तिथं व्यक्ती ती गेल्यानंतर बैठक संपल्यानंतर सोलापूरचे निरीक्षक शेखर माने यांनी आमचे जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार यांना फोन करून विचारलं ती व्यक्ती कोण आहे. मग त्यांनी सांगितले की महेश कोटेंच्या काळामध्ये त्यांनी तिथं निवडणुकीच्या काळामध्ये होते, पण त्यानंतर ते भाजपच्या पक्षाच्या कार्यकारिणीत किंवा सुभाष देशमुख यांच्याबरोबर ते सक्रिय असतात.
मात्र सुधीर खरटमल यांनी ही हरकत फेटाळून लावत महेश गाडेकर हा राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता असल्याचा दावा केला. शरद पवार यांनी मुंबईत बोलावलेल्या तातडीच्या बैठकीला काही कारणास्तव मी उपस्थित राहू शकलो नाही, मात्र गाडेकर हा मुंबईतच असल्यानं त्याला मी माझा प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहण्यास सांगितलं आणि तशी कल्पना माझ्या अन्य सहकारी पदाधिकाऱ्यांनाही दिली होती. असं असताना महेश गाडेकर याचा संदर्भ घेऊन आमच्याच पक्षातील काही विघ्नसंतुष्ट मंडळी विनाकारण माझ्याविरुद्ध काहूर माजवत आहेत. मला अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी नेमलं आहे, त्यामुळं मला कसलाही जाब विचारण्याचा अधिकार कुणालाही नाही. या संदर्भात आपण पवारसाहेब यांनाही कल्पना दिली आहे. यातील आरोप करणारे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाच्या कोणत्याही बैठकांना, कार्यक्रमांना, आंदोलनांना उपस्थित राहत नाहीत. ज्यांना पक्षाविषयी आस्था नाही त्यांनी विनाकारण उपद्व्यापी उद्योग करू नयेत आणि मला शहाणपणा शिकवू नये, असंही सुधीर खरटमल यांनी सुनावलं.
महेश गाडेकर हा अत्यंत प्रामाणिक आणि निर्मळ मनाचा कार्यकर्ता आहे. तो आमच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. माझा माझा म्हणण्यापेक्षा पार्टीचा कार्यकर्ता आहे. मला फक्त काय नाही, YB चव्हाणची इथं आपली एक मिटिंग आहे पवार साहेबांची बोलवलेली महत्त्वाची मिटिंग, जाऊन अटेंड करा म्हणलं आणि माझं नाव सांगा, कारण काय मी येऊ शकलो नाही, मी तुमचं काय असं आदेश तर मी पाठवतो, मी नेऊन त्यांना देतो. हे असं त्यांना गाडेकरांनी कल्पना दिली होती. आणि इव्हन दो आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत बेलिया साहेब आणि भारत जाधव, त्यांनाही कल्पना दिली की हा येणार सांगितलं त्यांना. मी दारूच्या नशेत असतील, त्यांना कळत नाही कोणता कार्यकर्ता नशेत आहे, कोणता कार्यकर्ता आहे. हे लोक संध्याकाळी कुठे बसले असतील तर कुठे बोलले असतील असं की ते पदाधिकारीकडे गेला, तिकडे गेला म्हणून.
दरम्यान ज्यांच्यावरून हा वाद उपस्थित झाला ते महेश गाडेकर यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक खुलासा केला.
2009लाच दिला मी राजीनामा आणि माझा प्रवेश 2009लाच झाला. 2007ला मी उमेदवार होतो. 2009ला महेश कोटेंना उत्तरची काँग्रेस आयची उमेदवारी मिळाली, तेव्हाच मी दिला. आणि मी 1996-97 पासून काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. मी महेश गादेकर जेव्हा शहर अध्यक्ष होते तेव्हा मी काँग्रेसचा वार्ड अध्यक्ष होतो आणि 97च्या महापालिकेच्या इलेक्शनला हरिदास गायकवाड यांना मी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आणलंय. आणि सपाटे साहेब तेव्हा 42ला उभारले होते. एकतर्फी मी एकट्याने किंडल लढवली आणि 500च्या फरकाने ते सीट मी काढलं. आणि कालांतराने काही भौगोलिक रचना आणि काही लोकांच्या वैयक्तिक माझ्या काही कारणास्तव मी फक्त 2007ला भाजप जॉईन केली, तिकीट घेतला आणि एक सीट पाडण्यासाठी मी उभारलो होतो. मी ते सीट पाडलं आणि 9ला पुन्हा काँग्रेस जॉईन केली. तिथून आजपर्यंत मी काँग्रेसमध्येच आहे. लोकमंगल परिवार वेगळा आणि सुभाष देशमुखचा राजकीय वलय वेगळा. लोकमंगल परिवाराचा सामुदायिक विवाह सोहळा होतो, दररोज 550 लोकांना डब्बे जातात, मेडिकलची सोय असते, सुखसुविधा असते. सामाजिक बांधिलकी ही वेगळी आहे आणि राजकीय बांधिलकी वेगळी आहे. आणि सुभाष देशमुखचे माझे बँकेशी संबंध आहेत, साखर कारखान्याशी संबंध आहेत, मी एक शेतकरी आहे आणि अनेक गोष्टीतून जेव्हा मला एक राजकारणाच्या पुढे जाऊन संबंध स्थापन करायचे असतात तेवढेच ते संबंध आहेत, तर माझे घरगुती संबंध आहेत.